तर प्रथम माझी ओळख करून देतो मी. मी माधव दिगंबर पांचाळ, मुक्काम पोस्ट लक्कड जवळगा, तालुका शिरूर अनंतपाळ, जिल्हा लातूर. तर त्या ग्रामपंचायत लक्कड जवळगा अंतर्गत जे काही कामं होतात त्यातल्या बऱ्याचशा सार्वजनिक लोकांच्या हिताकरता मी काही बाबींचा खुलासा करण्यासाठी इथं उपोषणाला बसलेलो आहे. तर त्या गावातर्फे ज्या काही स्कीम राबवल्या जातात ग्रामपंचायत मार्फत, तर त्यातल्या काही लोकांना 4-4, 5-5 स्कीम दिल्या जातात, काही लोकांना काहीच दिलेलं नाही आतापर्यंत. तर त्या सर्व ग्रामपंचायत अंतर्गत जे काही योजना राबविण्यात आल्या मागच्या 10-15 वर्षामध्ये, त्याच्या मी पूर्ण माहिती मागितली. ग्रामसेवकाकडे मागितली असता त्यांनी ही माहिती खूप मोठ्या स्वरूपाची आहे ना, आम्हाला देता येत नाही, प्रति मिनिटाला तुम्हाला 5 रुपये चार्जेस लागतील, त्याप्रमाणे तुम्ही किती तास बसाल त्याचे पैसे भरावे लागतील तरच तुम्हाला ते कॉपीज दिल्या जातील असं सांगितलं. तर ही माहिती मागितली होती मी जानेवारी 2025 मध्ये. मला ग्रामसेवकांनी आतापर्यंत कसलीच माहिती दिली नसल्यामुळं मी 1 एप्रिल 2025ला विभागीय आयुक्ताकडे माझं म्हणणं गाऱ्हाणं मांडलं. विभागीय आयुक्ता 1 एप्रिल नंतर मी 3 वेळेस रिमाइंडर पत्र दिले, तरीही कुठलीही कारवाई झाली नाही. म्हणून मला आता आजच्या रोजी आमरण उपोषणास बसण्याशिवाय दुसरा कोणताही पर्याय नव्हता. माझी जी मागणी आहे माझ्या स्वार्थासाठी नाही, गावातील प्रत्येकाला त्याचा लाभ मिळाला पाहिजे, प्रत्येक व्यक्तीचं कोणत्याही व्यक्तीवर अन्याय नाही झाला पाहिजे, हे माझा उद्देश आहे त्यातून.
जसं तुम्ही योजना म्हणतात तर कोणत्या कोणत्या योजना असतात?
तर जसं घरकुल आहे, मी त्या मागणीमध्ये टाकलेलं आहे, झालं, समाज मंदिर झालं, सिंचन विहिरी झाल्या, जनावरांचे गोठे, संजय गांधी निराधार, रमाई आवास योजना, श्रावणबाळ योजना, शेती पालनची योजना आहे, आटा चक्की आहे, गाई म्हशी पालन आहे, झेरॉक्स शिलाई मशीन आहे, कृषी पंप आहेत, सौर ऊर्जा आहे, शेततळे आहेत, गावरस्ते आहेत. पुन्हा त्या बऱ्याचशा या अनुदानापासून गरीब लोक वंचित आहेत, तर सर्वांना याचा लाभ मिळत नाही. ते मला शासनाचा पैसा येतो ग्रामपंचायतला, पण नेमका जातो कुणाकडं, कोणत्या लोकांसाठी दिला जातो, किती बजेट मंजूर होतं, त्यातून किती खर्च केला जातो आणि हे त्यांच्या मर्जीतल्याच लोकांना दिलं जातं का, या सगळ्या गोष्टीचा उलगडा करण्यासाठी मी कागदपत्राच्या सत्यप्रती मागितल्या होत्या. बऱ्याच वेळेस मागणी केली, पण त्यावर काही कार्यवाही झालेली नाही. हे सत्यप्रती घेऊन मला हायकोर्टामध्ये त्याची जनहित याचिका दाखल करायची आहे. तर ह्या प्रती मिळण्यासाठी आणि माहिती मिळण्यासाठी मी हे आमरण उपोषण लावलेलं आहे. या मागं माझं सार्वजनिक उद्देश आहे, लोकांचं हित व्हावं, सर्वांना त्याचा फायदा मिळावा. ग्रामपंचायतला जे काही बजेट मिळतंय, जे काही ग्रामपंचायतचं भंगार विकलं गेलंय आतापर्यंत, ग्रामपंचायतला टॅक्सच्या माध्यमातून, नळपट्टीच्या माध्यमातून जो काही पैसा मिळालेला आहे तो कुठं खर्च केलेला आहे, त्याच्या पावत्या द्या, बिलाच्या कॉपीज द्या. ज्या काही योजना येतात शासनाच्या त्याचे टेंडर काढलेले आहेत का, कोणत्या एजन्सीला कामं देण्यात आले, त्याचे काही बिलं वगैरे त्याच्या पावत्या द्या आम्हाला. एकच काम चार चार वेळेस पर्टिक्युलर एकाच टेंडर एजन्सीला देण्यात येऊ नये. ते कमीत कमी रेट असणाऱ्या एजन्सीकडून काम केले जावं ग्रामपंचायतचे. अशा विविध मागण्यासाठी मी तसं पाहिलं तर मी 2003 पासून पाठपुरावा करत आहे, पण मला पाहिजे तसा न्याय मिळालेला नाही. मी जानेवारी 2025 मध्ये ग्रामसेवकाला ह्या सगळ्या मागच्या 15 वर्षातलं रेकॉर्ड मागितलं होतं. ग्रामसेवकाने मला आता ऑगस्ट म्हणजे 8वा महिना चालू आहे, आतापर्यंत काही दिलं नाही. मग ग्रामसेवक देत नसल्यामुळं मी विभागीय आयुक्ताकडे मागणी केली, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद लातूर यांच्याकडे मागणी केली, उपमुख्य कार्यकारी अधिकारी पंचायत जिल्हा परिषद लातूर यांच्याकडेही मागणी केली. आजपर्यंत कोणीही अशी ठोस कारवाई केलेली नाही. म्हणून मला शेवटी नाविलाजानं हे उपोषणाला बसावं लागलं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.